ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.
हा सूर्याजी पिसाळपणा ठेचला पाहिजे, कारण या बाहेरून आलेल्या अवलादी याचा प्रश्न माझेला आहे. आपण आपल्या मुली या ठिकाणी बाहेर शाळेला पाठवतो, परंतु आपले लक्ष राहत नाही. ही पिढावळ इतकी मोठी, याचा धर्मप्रश्न इतका मोठा आहे की ज्या ठिकाणी आपल्या मुली असतील त्या कमकुवत कुटुंब पाहायचं, तिच्या आईवडिलांचं कुटुंब पाहायचं, त्याला गळ घालायची, यांचं फोनवर फोनवर सगळे कारभार चालू असतात. आणि हे कारभार चालू असताना हे आपल्याला एखाद्या गरीब कुटुंबातील मुलीला मुलीला या ठिकाणी ती फूस लावायची. आज हे घडलेलं प्रकरण आहे दोन तीन दिवसापूर्वी, आज हे निधन आहे. या ठिकाणी ही दोन्ही मुलं सुद्धा आहेत. मला विशेष वाटतं की या ठिकाणी वर्षभरापूर्वी त्या मुलीचे वडील वारले आहेत. अहो या मुलीला मी म्हणतो एवढी अक्कल आहे, शेतकऱ्याची अक्कल का नाही का? आपले वडील वारलेले आहेत, आपली आई एकटी आहे, आपण हे करावं का? आणि उद्या जर हे प्रकरण झालं तर या प्रकरणामुळं सर्व समाजामध्ये किती शांतता भंग होईल याचा विचार कोणी करत नाही. आणि या ठिकाणी विशेषतः मी सांगावंसं वाटतं की वर्षभरापासून माझ्या पठार भागातील वातावरण दूषित झाले आहे. विशेषतः खेडकर साहेबांना मी सांगतो की साहेब, वेळोवेळी आमच्या ग्रामस्थांनी आपल्या विविध प्रकारची निवेदन दिली, गुटखाबंदी, दा दारूबंदी, पत्ते, जुगार, परंतु याकडे आपलं पूर्ण दुर्लक्ष आहे. चोऱ्या माऱ्या सुद्धा या ठिकाणी अद्याप या काही चोराचा शोध लागलेला नाही. हा भोंगळ कारभार किशोर डोके यांनी सांगितलं आहे, आम्ही त्याचे पूर्ण सहमत आहोत. आमच्या गावात सुद्धा मागील हे प्रकरण जाईल. विनाकारण आमच्या मुलांना आपल्या ठिकाणी पोलिसांना बोलून घेतलं आणि म्हणून आपल्याकडे सुद्धा सुराज सुराजी भिजत ठेचा आपल्या आमच्या गावामध्ये सुद्धा इथून पुढे कोणत्याही बाहेर येणाऱ्या मुसलमानाला कोणत्या प्रकारची गर्दी जाणार नाही याची नोंद घ्यावी. आणि या ठिकाणी हे जे प्रकार घडलेला आहे अतिशय निंदनीय आहे, त्यासाठी आपण सर्वांनी एकजूट राहिलं पाहिजे, एकजुटीने याचा बिमोड केला पाहिजे. आणि म्हणून माझ्या तमाम हिंदू बांधवांना विनंती की या ठिकाणी यापुढे असा प्रकार होऊ नये याचा बंदोबस्त केला जाईल. तमाम हिंदू बांधवांची नोंद घ्यावी. त्याप्रमाणे या ठिकाणी हा जो प्रकार झाला आहे, या मुलीवर जे दडपण आलेलं आहे हे अतिशय निंदनीय आहे. मी डेप्युटी साहेब इथं आलेला आहे. साहेब, या ठिकाणी मी आम्हाला सर्व समाजाने विनंती करतो की आपण या ठिकाणी आम्हाला चांगला पुलिस निरीक्षक द्या. आम्ही वर्षभर पाहतोय वनकुटे, अकला अकलापूर बोरदरी चाळीस बोरच्या मोठ्या चोरीला गेल्या.
अद्याप कोणत्या प्रकारच्या चोराची शोध लागला नाही. हे आता होत हे होता कामा नये आणि म्हणून हे प्रकार थांबवण्यासाठी पोलीस सुद्धा या ठिकाणी तपास लावणे गरजेचं आहे. आणि या ठिकाणी हे जे प्रकार झालेला आहे अतिशय निंदनीय आहे. हा प्रकार इथून पुढे होऊ नये. आपल्या मुलामुलीचे आईबाप आहे त्यांनी सुद्धा दक्ष राहिलं पाहिजे. आपली मुलगी जाते हायस्कूलमध्ये, आपण ऑर्केस्ट्रा बनवतो, आई वडील आपल्या मुलीला घेऊन येतात, माझे माझ्या मुलीला एक डान्स द्या, माझ्या मुलीला एक डान्स द्या, आणि मग मुलं म्हणतात वन फोर वन फोर. अहो त्याचे परिणाम नंतर आपल्याला बघावे लागतात. हा कुणी का विचार करत नाही, कारण हेच मुला मुली नंतर इतर गावामध्ये ऑर्केस्ट्रा किंवा या ठिकाणी गॅदरिंगमध्ये भाग घेतात आणि त्या ठिकाणी हे प्रश्न माजलं जातं. हे सहजासहजी होत नाही. गेले वर्षभरापासून हे प्रकरण आहे. या-, याच्यामध्ये आपला सूर्याजी पिसाळ आहे, कोण आहे त्याला ठेसून काढा आणि इथून पुढे असे प्रकार होणार नाही याची सर्व नोंद घ्यावी विनंती.
Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी.